हे मलाही वाटलं की म्हणजे आम्ही असं नाही की आमचं आईबाबांवरती प्रेम, चिक्कार प्रेम, व्यवस्थित सगळं त्यांचा त्यांना बेस्ट करण्याचा प्रयत्न, पण तरी असं वाटलं अरे हे तेव्हा खरंच हे जर आधी लक्षात आलं असतं ना तर हे मी नसतं केलं.
ही गोष्ट रांग.
घरातल्या आईनी समजलं पाहिजे की नवीन मुलगी घरात आली आहे. नवीन मुलीने येणाऱ्या मुलीने समजलं पाहिजे की हे एक त्या बाईचं विश्व आहे, ते किचन तिचं आहे, ते घर तिचं आहे. सडनली कोणतरी नवीन घरात आलं आहे आणि आता ते आपल्या मुलाबरोबर बाकी सगळंच टेक ओव्हर करणार आहे.
आपल्या मराठीवर तुमचं स्वागत आहे. चित्रपटात हा रोल करायचा हे कळाल्यानंतर तुमची काय प्रतिक्रिया होती?
मी माझ्या बऱ्याच इंटरव्ह्यूमधनं ऐकलं असेल तुम्ही की माझ्या कसं झालं आहे मला माहिती नाही आहे, पण माझ्या जवळजवळ सगळ्या पिक्चरमध्ये मी लास्ट मिनिट कास्टिंग होते.
हो,
म्हणजे अगदी ते नटसम्राट असो, काकस्पर्श असो किंवा देधक्का असो. हिस्ट्री रिपीट झाली, दुसऱ्या कोणाबरोबर तरी फोटो सेशन झालं आणि अगदी सुरू व्हायच्या जस्ट आधी मला सांगितलं की तू कर पिक्चर, म्हणजे मला फोन, तू करशील कर करच, जवळजवळ आदेशच येतात आमच्या घरात त्याच्यामुळे. आणि आम्ही महेशला कधीच नाही म्हणत नाही, कारण मला माहिती आहे की कॉन्टेंट नक्की चांगला असणार आणि कॉन्टेंट चांगला असणार म्हणजे कॉन्टेंट आम्ही ऐकलेलाच असतो, कारण सगळंच घरामध्ये अख्खा वेळ प्रोसेस चालू असते.
घरात प्रोसेस चालू आहे. मेधाताई, आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर म्हणजे जेव्हा बॅचलर्स असतात मुलं तेव्हा एक वेगळं त्यांची वागणूक असते आणि लग्न झाल्यानंतर एक वेगळी वागणूक असते. तर ते रिडिफाईन करणं किती महत्त्वाचं आहे नातं लग्नानंतरचं, आणि त्याच्याकडे तुम्ही कसं बघता?
मला वाटतं इथे सगळ्यांना समजुतीचा खूप हे येतो की घरातल्या आईनी समजलं पाहिजे की नवीन मुलगी घरात आली आहे. नवीन मुलीने येणाऱ्या मुलीने समजलं पाहिजे की हे एक त्या बाईचं विश्व आहे, ते किचन तिचं आहे, ते घर तिचं आहे. सडनली कोणतरी नवीन घरात आलं आहे आणि आता ते आपल्या मुलाबरोबर बाकी सगळंच टेक ओव्हर करणार. हे एक नॉर्मल कुठल्याही नॉर्मल बाईच्या मनात येईल असं एक इमोशन असतं. आणि ह्या सगळ्यातनं कुठेतरी आपला मुलगा आता आपल्यापासून दूर जाणार ही जे एक भीती असते ना, त्यातनं होणार प्रॉब्लेम सुरू होतात असं माझं म्हणणं आहे. म्हणजे मी I might be wrong, but हे माझं म्हणणं आहे. तर हे जे सुरुवातीपासून जर कम्युनिकेशन राहिलं ना किंवा बसून बोलणं राहिलं ना की यार छोट्या छोट्या गोष्टीतनं तुम्ही जर नवीन येणाऱ्या मुलींनी काही त्यांना मान देऊन, म्हणजे सहज एखादी गोष्ट आपण करू शकतो, पण तेच त्या घरच्या मोठ्या बाईला जर विचारून एखाद्या गोष्टी केल्या किंवा आपण एखादी गोष्ट करताना त्या येणाऱ्या मुलीला जर त्याच्यामध्ये सामावून घेतलं तर त्यांना मुलाला त्रास कमी होतील.
ॲप्रिशिएट.
म्हणजे बॅलन्सिंग ॲक्ट आहे ना तो त्याचा कमी होईल जर सासूसुनानेच एकमेकांना समजून घेतलं तर.
बऱ्याचदा असं होतं की आपण म्हणजे आईवडिलांना म्हणतो तुम्हाला काही कळत नाही याच्यातलं, तुम्ही बोलू नका. खूप इझिली मुलं बोलून जातात. तर त्या गोष्टी कशा पद्धतीने आपण हँडल केल्या पाहिजेत यंगस्टर्सने?
मी खरं सांगू का, हे आमच्या काळात आमची हिंमतच नव्हती आईबाबांना असं बोलायची की तुम्हाला काही कळत नाही. हे सगळं हल्ली झालं आहे आणि कुठेतरी ना त्याचं ब्लेम मी स्वतः पण पेरेंट आहे, त्यामुळे आमच्याकडे आमचं कुठेतरी पेरेंटिंगमध्ये ना आम्ही खूप जास्त मुलांची फ्रेंड्स म्हणून वागलो. हे चांगलं पण आहे, कारण आज आमची मुलं काहीही आमच्यापासून गोष्टी लपवून काहीच गोष्टी करत नाहीत.
खरं.
Because we R friends, ते सगळंच येऊन आमच्याशी शेअर करतात त्यांचं, आणि ते त्याच्यामुळे त्यांना फ्रेंड्सशी जसं बोलतील तसंच ते आमच्याशी बोलल्यामुळे त्यांना सोल्युशन्स आमच्या अनुभवामुळे, आम्ही जे आयुष्य बघितलं आहे त्याच्यामुळे त्यांना जरा फ्रेंड्स देतील त्याच्यापेक्षा जास्त चांगले सोल्युशन्स आम्ही देऊ शकतो असं वाटतं. पण त्याचबरोबर तो कुठेतरी ती खूप थिन लाईन आहे की ते फ्रेंडशिपमध्ये ना ते एक रिस्पेक्ट कुठेतरी आपण आपला हरवतो का, कारण त्यांचं एक मग ते तुम्हाला पण फ्रेंडसारखंच वागायला लागतात.
खरं.
आणि हे जे आत्ता तुम्ही जे बोललात की तुम्हाला काही कळत नाही त्यातलं, तू तर बोलू नकोस, हे जे हल्लीची पिढी जी जास्त बोलायला लागली आहे ना, ते आता ते झालं आहे, it is about parenting. तर त्या मुलाला बसवून जर नीट समजावलं की तू असं बोलू नकोस, हीच गोष्ट तू मला नीट यांनी सांगितलीस तर बरं होईल, हे कम्युनिकेशनच पाहिजे, दुसरं काही नाही त्याला इलाज मला वाटतं.
खरं. नक्कीच. आणि यंगस्टर्सनी हा चित्रपट बघावा त्यासाठी तुम्ही काय अपील करता?
काय असतं, एक नॉर्मली जेव्हा त्या आईवडिलांनी अख्खं आयुष्य, मला वाटतं प्रत्येक म्हणजे प्रत्येकच आईवडील मुलांचा आधी जन्म, मग त्यांच्या शाळा, मग त्यांचं सगळं, म्हणजे त्यांचं आयुष्य त्या मुलांमध्येच एवढे वर्ष गुंतलेलं असतं. टू सी आता माझं पाखरू उडायला मोकळं आहे, आणि ते जेव्हा तेव्हा जे उडतं जेव्हा ते, आणि त्यांना ते बघायचं असतं, पण त्या वेळेला ना त्या पाखरांनी ते विसरून चालणार नाही की मी आज जो उडतोय, मला जे पंख दिलेत हे कोणी दिलेत.
ते आई
आणि त्यांची अपेक्षा दुसरी काहीच नसते मला वाटतं. त्यांना काही नको असतं तुमच्याकडनं, त्यांना तेवढंच हवं असतं की मला पेशंटली ऐक, मला माझ्याबरोबर बस, फक्त मला लक्ष दे.
चार शब्द.
मग तिकडे बसून आपण हां बोल काय, हां बोल ना, मी ऐकते बोल, हे जे चालू असतं, तोच जो फोन 5 मिनटं बाजूला ठेवून बोल काय म्हणतेस तू, तेवढंच हवं असतं त्यांना. आणि ह्याच्यावरती म्हणजे तुम्ही बघून ना तुम्हाला प्रत्येकाला वाटेल, हे मलाही वाटलं की म्हणजे आम्ही असं नाही की आमचं आईबाबांवरती प्रेम, चिक्कार प्रेम, व्यवस्थित सगळं त्यांचं त्यांना बेस्ट करण्याचा प्रयत्न, पण तरी असं वाटलं अरे हे तेव्हा खरंच हे जर आधी लक्षात आलं असतं ना ते मी नसतं केलं.
ही गोष्ट राम. खरं.
तर हे ह्याची जाण करून देणारा सिनेमा आहे हा.
चित्रपट
हा दोघांनी म्हणजे नवं फर्निचर आणि जुनं फर्निचर या दोघांनीही बघावा, बसून एकत्र बघावा असा सिनेमा आहे हा.
बसून नक्कीच. Thank you so much आमच्याशी एवढ्या छान गप्पा मारल्याबद्दल.
Thank you, thank you, thank you.